नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा दोन हजार चोवीस या दिवशी वडाच्या झाडाची पूजा कशी करायची, अगदी सोप्या पारंपरिक आणि जुन्या पद्धतीने आपण पूजाविधी बघणार आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी वडाच्या झाडाच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे याविषयीची माहिती बघणार आहोत. दोन हजार चोवीस मध्ये वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. तुम्ही ही पूजा घरी करा किंवा तुम्ही बाहेर जाऊन जरी केली तरी याच पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. सर्वात अगोदर तुम्हाला यासाठी जे साहित्य लागणार आहे ते साहित्य तुम्हाला एकत्र जमवून घ्यायचं आहे. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. त्यामध्ये सर्व साहित्य मी सांगितलेलं आहे. पूजा करण्याच्या अगोदर आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं, झाडाला हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा. कोणतीही पूजा आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते. दिवा प्रज्वलित करायच्या अगोदर थोड्या अक्षदा ठेवा, त्यावर दिवा ठेवा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता तुम्ही जर का अगरबत्ती नेली असेल तर अगरबत्ती पेटवून घ्या, धूप नेला असेल तर धूप पेटवून घ्या आणि यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर वडाच्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं. तुम्ही जर का दूध नेलं असेल तर दूध अर्पण करा, पंचामृत नेलं असेल तर तुम्ही पंचामृत अर्पण करा. यानंतर पुन्हा थोडंसं पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला तुम्ही जर का स्वतःला हळदी कुंकू लावलं नसेल तर स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या, झाडाला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ ही झाडाला अर्पण करा. यानंतर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. दोन विड्याची पानं घ्या किंवा आंब्याची पानं घ्या, यावर एक सुपारी ठेवा. आपल्याला गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं. गणपती बाप्पांना गोड खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर आपण थोडी चण्याची डाळ घ्यायची आहे, तुम्ही भिजवून घेतली तरी चालेल, ती आपल्याला झाडाला अर्पण करायची आहे. आपण जो आंबा नेलेला आहे हा आंबा आपल्याला झाडापाशी ठेवायचा आहे आणि आंब्याला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. या दिवशी वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यानंतर धूप दीप अगरबत्ती कापूर असेल तर कापूर पेटवून घ्या, तो आपल्याला झाडाला ओवाळून घ्यायचा आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला आपण जी ओटीचं सामान नेलेलं आहे ते आपल्याला सावित्रीची ओटी भरायची आहे. यात तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकतात किंवा ब्लाऊज पीस घेऊन देखील तुम्ही ओटी भरू शकतात. ब्लाऊज पीसमध्ये तुम्हाला आवर्जून गहू घ्यायचे आहे. इथे जरी तुम्हाला तांदूळ दिसत असले तरी देखील तुम्हाला गहू घ्यायचे आहे. यामध्ये एक रुपयाचं नाणं, खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी या वस्तू घ्यायच्या आहे. अखंड नारळ तुम्ही घेतला तरी चालणार आहे आणि आपल्याला सतीची ओटी भरायची आहे. आता यानंतर सर्वात शेवटी आपल्याला आपण जो सूत गुंडी नेलेली आहे आपल्याला ती सूत गुंडी वडाच्या झाडाला आपल्याला सात फेरे मारून गुंडाळायची असते. तर धागा आपल्याला या पद्धतीने अडकवून घ्यायचा आहे. झाडाला गाठ न मारता धागा आपल्याला अडकवून घ्यायचा. सर्वात अगोदर सुताला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला सात फेरे मारायचे आहे. काही ठिकाणी एकवीस फेरे मारले जातात, काही ठिकाणी अकरा फेरे मारतात, काही ठिकाणी सात फेरे मारतात. आता वडाच्या झाडाला फेरे मारत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे.
मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकतात किंवा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घेऊ शकतात. वडाच्या झाडाला फेरे मारताना हा मंत्र आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे. या पद्धतीने सात फेरे मारून झाल्यानंतर आपल्याला तिथे असलेल्या पाच सुवासिनींची ओटी भरायची आहे. बघा, सात फेरे मारून झाल्यानंतर आपल्याला हा धागा तोडायचा नसतो आणि ही गुंडी आपल्याला घरी देखील आणायची नाही, तर ही गुंडी तिथेच आपल्याला सोडून यायची आहे. झाडापाशी तुम्ही ही सूतगुंडी ठेवू शकतात आणि यानंतर तुम्हाला सात किंवा पाच किंवा तुम्हाला जेवढ्या सुवासिनी मिळतील त्या सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांची आंबा आणि गव्हाने तुम्हाला ओटी भरायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात आणि तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करायचा आहे. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकतात. तर बघा, या पद्धतीने तुम्हाला आंबा आणि गहू घेऊन तुम्हाला पाच सुवासिनींची ओटी भरायची आहे.
वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करताना तुम्ही चुकूनही वडाच्या झाडाची फांटी तोडून आणू नका आणि त्याची घरी पूजा करू नका. ही पूजा ग्राह्य धरली जात नाही. तुम्ही वडाच्या झाडाचीच पूजा करा, फांटी आणून त्याची चुकूनही पूजा करू नका. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने वडाच्या झाडाची पूजेची पूजा कशी करायची याविषयीची माहिती सांगितली. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या इतर माहितीचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.